मी दरवर्षी न चुकता माझ्या भाऊबीज किंवा पाडवा मी माझ्या या मुलांबरोबर घालवते, ज्यांना ईश्वराने जन्म तर दिला आहे पण त्यांना एक वेगळा संघर्ष त्यांच्यासमोर मांडला आहे. तर मी नेहमी बालगृहामध्ये ते मानवते. अनेक वर्ष आपण आपणही बऱ्याच वेळा कव्हर पण केलेला आहे. आणि आज निधी चौधरी यांचे मी आभार मानते की त्यांनी मला त्याच पद्धतीने एक वेगळा अनुभव घ्यायची संधी दिली. आणि आज या मुलांबरोबर मी कंदील ते बनवत होते, पेंटिंग करत होते आणि मला त्यांच्यावर वेळ घालवता आला आणि खूप आनंद वाटला. आणि आत्ताच्या या जगामध्ये ही मुलं ज्यांच्यामध्ये इतकं निष्पाप आहेत ती आणि त्यांच्या त्यांना जेव्हा म्हणजे जे आपल्याला मिळालेलं आहे सहज ते त्यांना नाही मिळालेलं आहे, तर त्यांच्याविषयी मनामध्ये एक प्रेम भाव. आणि खरं सांगा, आता ही मुलं आहेत यांना तर त्यांचे आई वडीलही माहिती नाही आहेत, तर जातीचा विषयच येत नाही. तर हा एक चेहरा आहे की ही मुलं आपल्या मुलांसारखीच मुलं आहेत. त्यामुळे हे जात पात धर्म आपण आपल्या स्वार्थासाठी त्या भिंती उभारत असतो. तर आपण पुढच्या पिढीला चांगला संदेश द्यायला पाहिजे. आम्ही ऑलरेडी लीडर्स आहोत, आम्हाला लोक फॉलो करतात, तर आम्ही त्यांच्यासाठी चांगला संदेश दिला पाहिजे. साहजिक आहे, चांगली योग्य भूमिकेच्या बाजूने उभं राहताना अजिबात डगमगलं नाही पाहिजे, पण आपण एक वेगळा समाज जो मेरिट आधारित समाज आहे, जो भविष्यामध्ये आपल्या देशाला महासत्ता बनवण्याकडे नेणारी एक यूथ आहे, ते घडवण्यासाठी आपण योगदान नक्कीच दिलं पाहिजे. खूप मला आनंद वाटला, कारण आमचं जीवन जे असतं राजकारण्यांचं ते फुल ऑफ संघर्ष असतं आणि अशा वेळी सतत आम्ही एखाद्या भूमिकेवर काम करत असतो, पक्षांच्या भूमिकेवर काम करत असतो, आपल्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असतो. अशा वेळी असा एक निष्पाप आनंद घेतला तर बरं वाटतं, खूप चांगली ऊर्जा मिळते. मला तर खूप आनंद वाटला. खूप बिझी शेड्यूल असतं, पण हे जे क्षण असतात हे आम्हाला ते बिझी राहण्याच्या शेड्यूलमध्ये खूप खूप ताकद देऊन जातात.
त्योहार की झलक, हर रंग, हर धमाका, हर खुशी। परशुराम धोंडबाजी कारवटकर एंड सन्स पर उपलब्ध। फुलझड़ी, झाड़ी, लक्ष्मी बॉम्ब, अनाज चक्री और बच्चों के लिए सुरक्षित पटाखे। सबसे भरोसेमंद, सबसे ज्यादा वैरायटी, शोर फटाके का एकमात्र स्थान, न्यू इतवारी रोड, नागपुर। अभी कॉल करें eight six double zero seven three triple nine one पर।